प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर व कृष्णा इन्क्लू परिसरात हिंदूंना टार्गेट करण्यात आला, आमदार संग्राम जगताप यांचा आरोप. डावरे गल्लीतील श्री पावन मुंजोबा गणेश मंदिर जीर्णोद्धाराचा शुभारंभ. Ahilyanagar शहरातील डावरे गल्ली येथे श्री पावन मुंजोबा गणेश मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ आज रविवारी 14 सप्टेंबर रोजी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. रासकर कुटुंबियांनी स्वखर्चातून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला असून या कार्यक्रमास माजी उपमहापौर गणेश भोसले, नवदुर्गा सांस्कृतिक महिला मंडळाच्या अध्यक्षा आरती संग्राम रासकर, माजी नगरसेवक संजय चोपडा तसंच डावरे गल्ली मंडळातील नागरिक आणि तरुण मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी भाषण करताना काही वर्षांपूर्वी घडलेल्या घटनांचा संदर्भ देत गंभीर आरोप केला. ते म्हणाले, मुकुंदनगर आणि जुने RTO कार्यालयाजवळील कृष्णा इन्क्लू सोसायटी परिसरातील हिंदू नागरिकांना काही प्रवृत्तीकडून त्रास दिला गेला आणि त्यामुळे काहींना स्थलांतर करावं लागलं. मात्र आता तो काळ राहिलेला नाही. एकाही हिंदूला Ahilyanagar शहरातून स्थलांतर करावं लागणार नाही. हिंदू समाजाने एकत्र येऊन संस्कृतीचे रक्षण केले पाहिजे. काय म्हणाले आमदार संग्राम जगताप ते पाहूया.
या तसं पाहायला गेलं तर या परिसरामध्ये हे सगळं टिकून ठेवणं हे फार तसं साठे अवघड आहे या लोकांना. तर आपण पाहतो की सातत्यानं कुठं जरी गणेश उत्सव जरी असला, आम्ही आलतो इथं आरतीला सगळे, म्हणजे आरती चालू असताना सुद्धा काही जाणीवपूर्वक काही समाजाचे वेगळ्या विचाराचे लोक आपल्या समोर येऊन थांबतात. कशा करता थांबतात? त्यांचा प्रयत्न हाच असतो की हळूहळू बंद केलं पाहिजे. म्हणजे कशा करता बंद करायचं? कारण की आपण पाहतो, जसं मी काल परवाही सांगितलं की मुकुंद नगरकडे सुद्धा म्हणजे 90% आपले लोक होते, पण हळूहळू ते स्थलांतरित झाले. पण टार्गेट केलं जातं, आज तू ये घर को तकलीफ दे, मैं वो घर को देता. तर काय तकलीफ देता? रात को 1 बजे कड्या बजाओ, 2 बजे कड्या बजाओ. आपल्याला वाटतं काय होईल आता हे? महिला भगिनी काय सांगतात, चला हो, काय देत असेल पैसे घ्या, नाही दिले तर चला, पण भाड्याने सगळं घर घ्या, पण चला. सेम परिस्थिती आज तिला जर पाहिलं तर ते म्हणजे आज 5% सुद्धा आपले लोक राहिले नाही. मुकुंद म्हणजे काय आहे? मुकुंद नगर म्हणजे आता आपल्या लोकांचं नाव येते. तशीच प्रकारे काही मला वाटतं 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, मला आठवत नाही आता कधी इमारत उभं राहिली, आता जुन्या माणसांना माहीत असेल भोसले साहेबांना, ते कृष्णा एन्क्लेव्ह इमारत उभं राहिली. कृष्णा एन्क्लेव्ह 100 घर आहेत, 100 फ्लॅट. आता कृष्णा एन्क्लेव्ह म्हणजे कृष्ण कोणाचं, श्रीकृष्ण कोणाचं नाव आहे? हा, आता कोणाला सांगावं लागतं कोणाला? 100 लोक आपले, 100 कुटुंब आपले होते. पण आज तुम्हाला सांगतो एकही माणूस राहिला नाही. हळूहळू असंच झालं, आपलं काहीतरी चतुर्थी असली, एकादश असली की कुकर शिट्ट्या वाजणार. कुकर म्हणजे आपल्या भाजी शिट्ट्या नाही वाजत त्या, त्या मटणाच्या, आणि ते बी कुठलं ते बडे का. याच्याने काय झालं, हळूहळू आपले लोक स्थलांतरित व्हायला लागले. आणि आज त्या कृष्णा एन्क्लेव्ह सोसायटीत गेलो, एक माणूस तुम्हाला सांगतो, एक सुद्धा घर आपलं राहिलं नाही. ते आणि तशाच प्रकारचा प्रयत्न तुम्हाला सांगतो इथे सुद्धा झालेला आहे, उद्या सुद्धा होईल. पण तुम्हाला सांगतो आता अजिबात एकाही माणसाने स्थलांतरित व्हायचं नाही. आमच्यासारखे कार्यकर्ते हे तुमच्या आता जर प्रसंग आला तर तुमच्या पाठीमागे तुमच्या पुढे उभा राहू. आणि यांना इथून आपण तरी फक्त इथं इकडे आलो असेल, समजा आपण फक्त हायवे वाढवून इकडे आलो असेल, तर आपण तुम्हाला सांगतो यांना पाकिस्तान बॉर्डर नेऊन सोडू, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका. थेट वाघा बॉर्डरवर नेऊ आणि तिथं नेऊन सोडू. पण आपल्या एकाही माणसाने तुम्हाला सांगतो स्थलांतरित व्हायचं नाही, कारण आपलं आता हे शहर, आता कोणतं शहर आहे? Ahilyanagar. आणि ते त्यांना सांगायचंय आता हे शहर काय आहे? Ahilyanagar आहे. हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं ओळखलं जाणारं शहर आणि त्यांच्या नावाने ओळखला जाणारा जिल्हा. जसं आता शेजारी छत्रपती संभाजीनगर झाले, म्हणून आज त्या औरंगजेब सुद्धा कुठं गाडलेला आहे तर छत्रपती संभाजीनगरमध्येच गाडलेला आहे, हे सुद्धा आपल्याला त्यांना सांगावं लागणार आहे. म्हणून हे सगळं आपल्याला ते वारंवार दाखवायचं. कुणी आपल्यावर जर आक्रमण करायला लागलं, जसं आता मगाशी तुम्ही बोलत असताना सांगितलं की भारताचं तुम्ही सांगितलं की बऱ्याच लोकांनी आक्रमण केलं. आता हे आज नाही, हे देवदेवतांपासून आलेले. जसं भगवान वराह देवतांनी विष्णू अवतार जो होता त्यांनी वराह देवताचा अवतार घेतला आणि पृथ्वी ज्यावेळेला पाण्यात बुडवली तर ती वर आणली. तर तसं भारत देश हा जुन्या काळापासून बऱ्याच लोकांनी आक्रमण केला आणि ज्या ज्या वेळेला हिंदू संपवण्याची परिस्थिती आली की आता हिंदू संपल, जसं वीर सावरकरांनी सांगितलेलं आहे, हिंदू एक जरी माणूस राहिला तरी तो पुन्हा उभारणार आहे, हिंदू संपत नसतो. म्हणजे भारत देशामध्ये एक जरी हिंदू राहिला एक तरी तुम्हाला सांगतो असे शेकडो लोक भगव्या टोप्यावर दिसतील, पण तो फक्त एक राहिला पाहिजे. त्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा भविष्यामध्ये ते एकत्र येण्याची वेळ आहे. आज हे लोक आपल्याला काही राजकीय शक्ती आहेत ते आपल्याला छोट्या छोट्या जातीमध्ये विखुरत वाटते, तू ह्या समाजाचा आहे, तू त्या समाजाचा आहे, आपली ही मागणी ठीक आहे, मागणं हे काय गैर काही नाही, पण ज्या वेळेला आपल्या लक्षात आलं पाहिजे की आता आपल्याला एक व्हायची वेळ आली तर त्यावेळेला आपण एकच झालं पाहिजे. आपल्या प्रत्येकाचे पंथ वेगळे आहेत, पण ज्यावेळेला लढाई धर्माची येते तर त्यावेळेला आपल्याला एकत्र राहणं गरजेचं आहे. त्यामुळे आता सुद्धा या लढाई ज्या चाललेल्या आहेत, आता आम्ही पेपरमध्ये वाचतो की एक मौलानांनी पत्र दिलं की हे प्रभाग इकडे केले, प्रभाग तिकडे केले. आता तेच लोक भाऊ तुम्हाला लोकसभेला इलेक्शनला होते, तेच लोक माझ्यासारख्याला आमदारकीला होते, तेच लोक आता महापालिकेला होणार. ते काय वेगळं जरी केलं तर लोक तेच आहेत ना, तर तुम्हाला कशाची भीती वाटायला लागली? म्हणून हे आपण विचार केला गेला पाहिजे की आता हे सगळं कशा करता चाललंय. हे फक्त जाळीदार टोप्यावर जे लोक आहेत ते त्या सभागृहात पाठवायचे, ह्याच्याकरता तुम्हाला सांगतो या लोकांचा आटापिटा चाललाय. आणि त्यामुळे आपल्या सर्वांनी सुद्धा जागृत राहिलं पाहिजे. कुठेही या बाबतीमध्ये आपल्या शहरामध्ये तशी पिलावळ जन्माला येता कामा नाही, कारण संभाजीनगरमध्ये तर झालं. तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला महानगरपालिकेत सभागृहात, आम्ही आता विधानसभेत सभागृहात जातो, दिल्लीला लोक खासदार लोक जातात, तिथं पहिले राष्ट्रगीत होत असतं आणि समारोप झाला की राष्ट्रगीत होतं. तुम्हाला सांगतो सुरुवातीला आणि शेवटला या संभाजीनगरमध्ये त्यांचे सदस्य निवडून आले, जवळपास 25-25 लोक, 30-30 लोक निवडून यायला लागले.
आणि ज्या वेळेला जनगणमन सुरू होतं ते लोक उठले नाही, कुणी मोबाईलवर बोलतंय, कुणी खाली बसू नये. आता आपण चित्रपट पाहायला जरी गेलो तरी तिथं जनगणमन लागतं, आपण उभा राहतो, पण जे लोक जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो ते उभा राहत नाही. मग तशा त्या सभागृहामध्ये मारामार झाल्या, त्याचे केसेस दाखल आहेत. म्हणजे काय मी सांगतो म्हणून नाही, पोलीस रेकॉर्डवर पोलीस स्टेशनला केस दाखल आहे की राष्ट्रगीत चालू असताना लोक उठले नाही, म्हणजे हे राष्ट्राला सुद्धा मानत नाही, हे कशालाच मानत नाही. त्यामुळं आपण सुद्धा कुठल्याही प्रकारे यांचा विचार करण्याची आवश्यकता नाही. आपण फक्त विचार आपल्या घालून दिलेल्या परंपरा, आपली घालून दिलेली हिंदू धर्माची संस्कृती, आणि जसं तुम्ही सांगितलं हा देश सनातनी देश आहे आणि तीच विचारधारा आपल्याला टिकून ठेवण्याचं काम आपल्याला भविष्यामध्ये देखील करायचं. म्हणून आज संग्राम रासकर यांनी देखील पुढाकार घेतला, याच विचाराने प्रेरित होऊन त्यांनी पुढाकार घेतला आणि आज थोडं दिडकं नाही ते किमान 4-5 लाख रुपये अंदाजे मला वाटतं त्याला खर्च येणार. आता स्लॅबचं करायचंय, बरोबर ना? स्लॅबचं करायचं, पत्र्याचं केलं असतं तर लाख रुपये झालं असतं. मग तुम्ही असं इकडून स्लॅबचं केलं, ते म्हणजे आपल्या पलीकडून स्लॅबचं करायचं, स्लॅबचं केलं 2-4 लाख रुपये त्याला जातातच. म्हणून हे चांगल्या प्रकारे पुढच्या पिढ्या भविष्यात काय घडत काय नाही, आता करतील नाही करतील माहित नाही, पण आपल्या पुढच्या पिढ्यांकरता करून ठेवावं लागणार आहे. त्यामुळं त्यांच्या पुढाकारातून, त्यांच्या परिवाराच्या स्वतःच्या, म्हणजे कुठलाही याला काय शासनाचा निधी नाही, पण स्वनिधीतून स्वखर्चातून आज त्यांनी पुढाकार घेऊन इथं हे मंदिराचं जे जीर्णोद्धार आहे ते वाढवण्याकरता त्यांनी जो पुढाकार घेतलाय, तर आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या वतीनं जे हिंदू माता भगिनी आहेत आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचे मी रासकर परिवाराचे विशेषतः संग्राम रासकर यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला देखील अशाच पद्धतीने पुढच्या काळामध्ये देखील आता हे सगळे लोक येणारच आहेत.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.